ज्योतिर्मठाचे शंकराचार्यांनी नकली हिंदुत्ववादाची चिरफाड केली. ज्योतिर्मठाचे Shankaracharya स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांनी सोमवार दिनांक 15 जुलै 2024 रोजी मुंबईमध्ये मातोश्री येथे Shivsena पक्षप्रमुख Uddhav Thackeray परिवाराची भेट घेतली. ठाकरेंनी आदरपूर्वक त्यांच्या पादुकांचे पूजन केले. नंतर प्रसारमाध्यमांशी त्यांनी संवाद साधला. मनात कोणतीही अडी न ठेवता सरळ सोट उत्तरे दिली. असली हिंदुत्व, नकली हिंदुत्व यांचा समाचार घेताना सरळ सनातन हिंदू धर्माची व्याख्या समोर मांडली. त्यांनी मांडलेली रोखठोक व परखड मते. हिंदुत्व कोणाचे असले आणि कोणाचे नकली हे जाणून घ्यावे लागेल. महाराष्ट्रातील सरकार पाडले हा जनमताचा अनादर, Uddhav Thackeray यांच्यासोबत विश्वासघात झाला. हे आई म्हणजेच गायी हत्येपेक्षाही भयंकर होय. विश्वासघात करणारे हिंदू असूच शकत नाही. अत्याचार सहन करणारे हिंदूच होय, कारण त्यांच्यावर अन्याय झालेला असतो. विश्वासघात हे पाप असून पाप पुण्यावर धर्माचार्यच बोलू शकतात, राजकारण्यांचे ते काम नाही. महाराष्ट्रातील जनतेच्या मनातील खदखदच आमच्याही मनात आहे. ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री होत नाही तोवर अशाच वेदना जनतेच्या व आमच्या मनात राहतील. धर्मशास्त्रात केदारनाथ हिमालयाच्या पृष्ठभागावर आहे, मग दिल्लीत कसे आणणार? स्थान बदलले तर लोकेशन कसे बदलणार? लोकांना भ्रमात टाकले जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी शत्रू नाहीत, त्यांच्याकडून चूक झाली तर सरळ विचारणा करतो. केदारनाथमधून 228 किलो सोने गायब झाले, त्यावर जबाबदार कोण? किती पत्रकारांनी यावर तोंड उघडले? शंकराचार्यांनी कोठेही आडपडदा न ठेवता धमाका उडवून दिला. न्यायालयांचे निरीक्षण व धर्माचार्यांचे रोखठोक सवाल, त्यामुळे महाराष्ट्र सरकारच्या झिंज्याच झाडाला बांधल्या गेल्या. यावरून सुप्रीम कोर्टाचा निकाल पूर्णपणे एकतर्फीच असल्याचेच दिसून आले. सत्तेला हपापलेल्या भाजपने महाराष्ट्रात खेळलेल्या डावाचा कोथळाच बाहेर काढला. या मंडळींनी हिंदुत्ववाद बोथट करून टाकला आहे. शंकराचार्यांनी सर्वांनाच आडव्या हाताने घेतले. समाजकारण, राजकारण यांचा असा खेळ करणे राजमान्य नाही. त्यामुळे शिवसेनेसंदर्भातील केसेस फायनल होताना मोठा इम्पॅक्ट दिसेल. एका झटक्यात मुख्यमंत्र्यांना पक्षातून काढणे याला कोणत्या कलमांचा आधार आहे? न्यायालयाला शंकराचार्यांचे मत विचारात घ्यावेच लागेल. त्याशिवाय राज्यघटना, संविधानाचे वर्तुळ पूर्ण होणार नाही. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.